मला क्षमा करा, मी आल्यापासून घाई करतोय, पण मला पंढरपूरला माननीय मुख्यमंत्री महोदय पोहोचण्याच्या आधी पोचायला लागेल. ह्या एकादशीची रात्रीची दोन ते सहा अशी पूजा ही मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या पत्नींनी करायची असते. <clears throat> त्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री असल्यामुळे त्यांच्याबरोबर मी राहायचं असतं. कार्यक्रमही खूप असतात संध्याकाळी. एक मोठं कृषी प्रदर्शन आहे, त्याचं उद्घाटन आहे. एक वैद्यकीय सेवा केंद्र मोठं आहे, म्हणजे दोनशे बेडचं आहे बहुतेक, त्याचं हे खूप काही गोष्टी आहेत. त्यामुळे मी आल्याला सांगितलं की मला काही करून साडे अकराला गाड्या स्टार्ट करायला लागतील. वाटेत खूप वारकऱ्यांची गर्दी आहे, त्यामुळे नॉर्मल जो माझ्या गाड्यांचा एस्कॉर्ट असल्यामुळे स्पीड असतो तो राहणार नाही, तर मला क्षमा करा. पण मी प्रामुख्याने कुठल्याही अशा कार्यक्रमाला येण्यापूर्वी कुठल्या कार्यक्रमाला आपण चाललो आहे, हॉटेलच्या उद्घाटनाला चाललो आहे का मशीनच्या उद्घाटनाला चाललो आहे, याची नीट माहिती घेतो. त्यामुळे सगळी हा ही कन्सेप्ट काय याची माहिती घेतली, प्रत्यक्ष जाऊन पाहिलं. आता सिद्धार्थने म्हटल्याप्रमाणे खूप प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे कमी वेळा वेळ मी दिला असला तरीसुद्धा त्याच्यामध्ये मी खूप गोष्टी कव्हर केल्या आहेत. महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ म्हणजे मूळ सरकार, सरकारचा महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण विभाग, त्याच्या अंतर्गत आपलं हे बोर्ड येतं महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ. त्याच्या वतीने गेल्या एक दोन वर्षामध्ये हा आग्रह आपण धरला, ज्याच्यावर खूप वेळेला वैचारिक डिबेट पण झाली. किंवा आमचं काम हे परीक्षा घेणं आणि रिझल्ट लावणं आहे. हे तुम्ही हॉस्टेल करा, हॉस्टेलची दुरवस्था नीट करा, मग त्या ठिकाणी रोबोसारख्या काही गोष्टी इंट्रोड्यूस करा, कॉम हे आम्हाला काही सांगू नका तुम्ही. असा एक आणि स्वाभाविक आहे ना, साधारणतः जे परंपरागत असतं त्याच्यामध्ये नवीन काही करायचं असेल तर थोडा झगडा होतो. पण झगडा नाही झाला, पण तुम्ही समजावून सांगितलं की अरे बाबा हे इतकं मर्यादित काम तुमचं नाही आहे. ही सगळी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक जर समृद्ध आपण करणार नसलो तर प्रायव्हेटमध्ये याच्या दस पटीने सवलती आहेत, लोक तिकडे चालले. आणि जगामध्ये जी मॅनपॉवरची, ह्युमन रिसोर्सेसची रिक्वायरमेंट क्रिएट झाली ती भारतालाच पूर्ण करावी लागणार आहे. आता त्यात मी फार वेळ घालत नाही, पण आता जर्मनीने आपल्याकडे चार लाख तरुण तरुणी मागितले आणि ते काही काही आठवी नववीवाले नाहीत, नको आहेत ना, तर त्यांना डिप्लोमा होल्डर हवे आहेत, डिग्री होल्डर हवे आहेत, I T आयवाले हवे आहेत, स्किल डेव्हलपमेंटवाले हवे आहेत, अशा स्किलवाली माणसं हवी आहेत. आणि जर्मनीची शिष्टमंडळ गेल्या सहा महिन्यामध्ये किमान सहा वेळा आलं आणि माझ्या दुभाषाच्या माध्यमातून का म्हणा इतकं उत्तम इंटरॅक्शन चाललं आहे. तर मी म्हटलं की बा तुम्हाला चार लाख कुठून देऊ, आम्हाला आमच्या मागोमाग जपान आहे, त्यांना हवे आहेत. असं सगळ्या जगभर जर भारतातून मॅनपॉवर हवी असेल तर आपल्याला त्यांना अरे वा खूप चांगली माणसं पाठवली असं होण्यासाठी आपली आपली पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग ही सगळी skill development, I T I उत्तम करून घ्यायला लागतील. आणि त्याच्यातून हा centre of excellence in robotics and automation असा विषय आला. आता आम्ही बोर्ड म्हणून, जे बोर्डाचा मी चेअरमन आहे, तीन रोबोटिक सेंटर्स आणि सहा I O T centres he sanction केली. त्यातलं एक पूर्ण झालं, त्याचं उद्घाटन. प्लस आणखीन एक कन्सेप्ट मी मांडली की आपल्याकडे सी ई टीची परीक्षा ही काही लाख म्हणजे सात लाख आठ लाख इतक्या विद्यार्थ्यांची घ्यावी लागते, कारण नुसत्या पॉलिटेक्निकच्या नाहीत ना. पॉलिटेक्निकच्या परीक्षा तर आपण सी ई टीमधून घेत, ॲडमिशन सी ई टीतून करत नाही, बोर्ड मेरिटवर करतो. पण पुढे engineering, M B A, law अशा बेचाळीस त्रेचाळीस परीक्षा हे सी ई टी कंडक्ट करतं, त्यातून त्यांची सेंट्रलाइज ॲडमिशन होते. तर त्यांना सेंटर्स कमी पडतात, त्यांना कॉम्प्युटर कमी पडतात, कारण हे सगळं ऑनलाईन आहे. तर मी अशी कल्पना मांडली की बा जर सी ई टी दरवर्षी मुलांकडून घेणाऱ्या फीमधून तुमच्याकडे दोनशे कोटी शिल्लक आहेत आणि त्याची रोज अगरबत्ती लावून तुम्ही ओवाळणी करताय, तर त्याच्यातले काही पैसे तुम्ही बोर्डाला द्या आणि प्रत्येक पॉलिटेक्निकमध्ये किमान शंभर कॉम्प्युटर तुम्ही द्या, आणि नुसते कॉम्प्युटर नाही तर सिटिंग अरेंजमेंट्स हे सगळं द्या, वर्षभर ते वापरतील आणि मग वर्षाच्या शेवटी तुमची परीक्षा असते तेव्हा तुम्हाला वापरायला मिळेल. त्यातून एक्केचाळीस पॉलिटेक्निकला आपण सोळाशे विद्यार्थ्यांची क्षमता सी ई टीची वाढवली आणि सोळाशे त्यामुळे कॉम्प्युटर आणि इन्फ्रास्ट्रक्चर सगळ्यांना मिळालं. तर अशा मल्टीपर्पज कॉम्प्युटर सेंटरचं सुद्धा आज उद्घाटन झालं आहे, जे वर्षभर मुलांना मिळेल, वर्षाच्या शेवटी किंवा वर्षाच्या सुरुवातीला, कारण ते जून जुलैमध्ये होतात, सी ई टीला मिळेल. असं दोन गोष्टींचं उद्घाटन म्हणूया, लोकार्पण म्हणूया इथे होत आहे. त्याला व्यासपीठावर स्वतः इंजिनिअरिंगची बॅकग्राऊंड असणारा आणि अतिशय क्युरियस, प्रत्येक गोष्टीमध्ये का असा प्रश्न त्याला पडतो, हे का, हे का करायचं असं प्रश्न उपस्थित करून जो स्वतःला समृद्ध करत असतो, खूप वाचतो, प्रामुख्याने इंग्लिश पुस्तकं वाचणं, जगभरात काय चाललं समजावून घेणं, असं शिवाजीनगर आमदाराचे, शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थजी शिरोळे उपस्थित आहेत. या खात्याला एक चांगलं नेतृत्व हवं होतं आणि त्यामुळे साधारणतः एक वर्ष दीड वर्षापूर्वी आम्ही हा निर्णय केला आणि प्रमोद नाईकांना महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाचं संचालक केलं. सहसंचालक दत्तात्रय जाधव उपस्थित आहेत, बोर्डाचे सचिव चितलांगे उपस्थित आहेत, प्राचार्य राजेंद्र पाटील उपस्थित आहेत, अभिजित बंड उपस्थित आहेत. खूप मान्यवर मंडळी समोरही दिसत आहेत, पण मला नेहमीच नावं घेताना भीती वाटत असते की एखादं नाव राहिलं तर जाताना माझा शर्ट खेचला जातो, आम्ही दिसलो नाही का, तर तू कोणा कोणा कोणाला पाहू. तर मी सगळ्यात चांगला मार्ग अवलंबतो की हॉस्पिटल सर्व मान्यवर, मान्यवरांमध्ये.